नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे एकदम अशी वेगळी रेसिपी. तर मी त्यासाठी घेतली आहे या रेसिपीसाठी ही लाल मिरची घेतली आहे, मस्त बिलकुल फ्रेश अशी मिरची घेतली आहे. मी ही घेतली आहे तीन पाव किलो मिरची घेतली आहे. त्यासाठी एक वाटी लसूण घेतला आहे, अर्ध वाटी मी घेतली आहे मोहरीची डाळ व त्यासाठी घेतलं आहे अर्ध पाऊण वाटी मी घेतलं आहे जिरं. यासाठी घेणार आहे आपण चवीनुसार मीठ व तेल. तर चला, हा लोणच्याच्या सारखाच एकदम असा ठेचा बनवायचा आहे आपल्याला, मस्त लोणच्यासारखा खायला. तर या मिरचीची आपण ही देठं काढून घेऊया. हे बघा, ही देठं काढायची आहे आपल्याला आणि ही देठं काढून घेऊया पहिले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपल्या मिरचीची सगळी देठं काढून झाली आहे. तर खूप सारी मिरची आहे, पाट्यावर वाटायला जड जाते म्हणून आपण या मिरचीला थोडे कापून घेतली तर लगेच वाटणं होणार. तर हे बघा, अशी पटापट अशी कापून घ्यायची. या प्रकारे आपण सर्व मिरची कापून घेऊया. व पुढील कृतीकडे वळूया. आपल्या सर्व मिरच्या कापून झाल्या आहे. तर चला आपण बिलकुल पारंपरिक पद्धतीने आपल्याला पाट्यावर वाटायचे आहे. तर चला आपण वाटून घेऊया. तर हे बघा, मी टाकलाय घेतलाय पाटा, पाट्यावर टाकली मिरची आपली लाल. तर चला याला मस्त अशी वाटून घ्यायची आहे पारंपरिक पद्धतीने. हे बघा, पटापट अशी वाटल्या जाते. यातच आपल्याला थोडा थोडा करून असं लसूण पण टाकायचं आहे. हे बघा, अशी जाड भरड अशी वाटायची आहे, खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको. याप्रमाणे सर्व मिरची वाटून घेऊया. हे बघा, छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आपली सर्व मिरची वाटून झाली आहे. मस्त असा ठेचा तयार झाला आहे आपला. आणि याला आपल्याला लोणच्यासारखा वापरायचा आहे, त्यामुळं आपण पुढील कृतीकडे वळूया. याला काढून घेऊया एका भांड्यात. मी घेतलं आहे त्याचंच वाटं घेतलं आहे, त्यात हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, जाडसर असा आहे, हा खायला फार यम्मी लागतो. हा पाच ते सहा महिने टिकाऊ असा ठेचा बनवायचा आहे आपल्याला. तर चला याप्रमाणे सर्व पाट्यावरचे काढून घेऊया वाटण. आपण गॅस पेटवून घेऊया. आता आपण मोहरीची डाळ घेतली होती, त्या डाळला आपण थोडे किंचित असे भाजून घेऊया, गरम करून घेऊया. दोन ते तीन मिनटं आपण याला भाजून घेऊया.
मंद आचेवर आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. हे बघा, दोन मिनटं झाली आहेत, आपली डाळ छान भाजून झाली आहे. तर चला याला आपण एका ताटावर काढून घेऊया. गॅस बंद करून देऊया. याला थोडं थंड होऊ द्यायचे आहे. काढून घ्यायचे पूर्ण घेऊया. हे बघा, मी घेतलं आहे तेल. यात मी घेतलं आहे दोनशे ग्राम तेल आणि याला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. थोडे गरम होऊ देऊया. हे बघा, थोडेसे तेल गरम झाले आहे. त्यात टाकायचं आपल्याला हा वाटलेली मिरच्याची पेस्ट. ही बिलकुल गावरानी पद्धत आहे. माझी आजी बनवायची असा ठेचा, फार छान लागायचा. सहा महिन्यापर्यंत आम्हाला हा ठेचा पुरायचा. मिरची स्वस्त असली की बनवून घ्यायचा, पॅक बंद डब्यात ठेवून द्यायचा. लोणच्यासारखा हा वापर करण्यात येतो. याला मंद आचेवर आपल्याला हलवत राहायचं आहे. यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ. यात टाकूया आपण तीन चमच मीठ. बघा, याला हलवत राहायचं. याला चार ते पाच मिनिट लागणार आहे. हे बघा, मी चार ते पाच मिनिटं बोलली होती, पण याला दहा ते बारा मिनिटं आपला ठेचा मंद आचेवर झाला आहे. आता दहा मिनिटं लागून गेली आहे. आणि हे बघा, आपला मस्त असा ठेचा तयार झाला आहे. तर हे बघा, छान असं तेल सुटायला लागलंय. तर यात टाकायचं आपल्याला आता आपण भाजून ठेवलेली मोहरीची डाळ. बघा, आणि याला एकत्र करायचं आहे आणि गॅस आपण बंद करून देऊया. हे बघा, याला दहा मिनिटं थंड होऊ देऊया. मग यात घालायचं आपल्याला हा टिकाऊ राहण्यासाठी आपल्याला टाकायचं यात व्हिनेगर. तर चला याला थंड होऊ देऊया. हे बघा, आपला ठेचा छान गार झालाय, मस्त असं लोणचं तयार झालंय मिरचीचं. याला ठेचा मी लोणचे पण म्हणता येईल. आणि चव पण फार अप्रतिम आली आहे. मस्त असा सुगंध सुटलाय. तर यात टाकायचं आपल्याला हे पूर्ण थंडगार होऊ द्यायचे. त्यात टाकायचं आहे, मी घेतलंय वन फोर्थ कप घेतलं आहे पांढरं व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर. हे यात टाकायचे व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आणि हा ठेचा आपल्याला बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. बघा किती मस्त असा कलर आला आहे, यम्मी असा झाला आहे.
खूप छान सुगंध ठेच्याचा सुटलाय. माझा हा व्हिडिओ आपण कुठून बघताय हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडत नसेल तर डिसलाईक करा, पण तुमचा अभिप्राय हा माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तुमच्या अभिप्रायामुळे मला प्रोत्साहन मिळते, तुमच्या लाईकमुळे मला प्रोत्साहन मिळते. हे बघा, आपला ठेचा खाण्यासाठी मस्त असा तयार झाला आहे. बघा किती यम्मी असा दिसतोय. तर चला याला आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवूया. तुम्ही पुरीसोबत किंवा समोसा कचोरीसोबत पण याला खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, कुठेही प्रवासात नेले तर खराब होणार नाही. तर या प्रकारे ठेचा अवश्य बनवून बघा. मला कॉमेंटद्वारे सांगा की माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डब्यात भरून ठेवलं आहे लोणचं किंवा ठेचा. जर तुम्हाला भरून ठेवायचे असेल, साठवून ठेवायचे असेल तर यावर फक्त एकच लक्षात ठेवायचं, हे खराब नाही झालं पाहिजे. तर यावर एवढं एवढं तेल बाकी असावं वरपर्यंत. आता हे बघा, थोड्या वेळात पूर्ण तेल असं वर येत आहे आणि थोडा वेळ एवढं पूर्ण भरून जाणार आणि तेल वर आलं तर हे लोणचे किंवा ठेचा खराब होणार नाही. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.